मी अनुराधा जोशी, मी गोव्याची आहे आणि मी टेरीमार्फत मायनिंग एरियाजमध्ये खूप काम केलेलं आहे आणि sustainable development and regeneration of mining areas हा आमचा विषय होता कामाचा. टेरीचा प्रोजेक्ट होता आणि तिथनं मी आता पुण्याला जवळजवळ स्थायिक झालेली आहे. आणि आजच्या पेपरात गडचिरोलीची मी मायनिंगबद्दलची बातमी वाचली आणि मला सगळं चांगल्या वाईट गोष्टी, जास्ती वाईट आणि थोड्याशा चांगल्या अशा अंगावर यायला लागल्या आणि म्हणून मी आज इथं बोलायचं ठरवलं आहे. कुठलीही डेव्हलपमेंट ही होतच असते, तुम्ही ती मुद्दाम करायला जायची गरज नाही, कारण का जसं आपलं जीवन प्रगत होतं तशी डेव्हलपमेंट ही होणारच. पण ती जर सुचारू रूपाने केली, प्लॅनिंग करून केली, तर त्यातला होणारा त्रास हा आपण खूप कमी करू शकतो. असं गोव्यात मायनिंग बेल्टमध्ये काम करताना मला सारखं सारखं वाटत होतं. तर त्या अनुभवावरनं मी आज बोलणार आहे की मायनिंग हे दोन पद्धतीने आपल्याला करावं लागतं. म्हणजे मायनिंग करताना काय करावं लागतं, आपल्याला जमीन खणावी लागते आणि साधारण आपल्याला एक कप आयर्न ओर हवं असेल किंवा कुठलंही ओर हवं असेल किंवा काय म्हणतात धातू हवे असतील, तर आपल्याला साधारण एक्सकवेट करताना 3-3 कप माती काढली तर आपल्याला साधारण पाऊण कप त्यातनं आपल्याला वापरणारं मटेरियल मिळू शकतं. तर ही एक पद्धत झाली, याला आपण ओपन कास्ट मायनिंग म्हणतो. आणि दुसरं मायनिंगची पद्धत अशी आहे की तुम्ही ड्रिलच्या किंवा म्हणजे माझे शब्द चुकत असतील हां, पण तुम्ही असं खणत खणत आत जाता, त्यात माती बाहेर काढत नाही आणि आतमध्येच टनेल सिस्टम करून त्यातनं डीप जाऊन तिथनं ओर काढलं जातं. ही दुसरी पद्धत आहे. पहिली पद्धत आहे ही थोडी स्वस्त आहे आणि लेबर इंटेन्सिव्ह आहे, आणि दुसरी पद्धत ही जास्ती मेकॅनाइज्ड आहे, त्याच्यामुळे दुसरी पद्धत ही महाग आहे. पण दुसऱ्या पद्धतीत आपण जागेचा व्याप कमी व्यापतो जागा आणि ओपन कास्टमध्ये आपल्याला प्रचंड प्रमाणात जागा लागते. आता ही जागा आपल्याला माइन ओनर्स हे गोव्यातली परिस्थिती अशी होती की पोर्तुगीज काळापासनं साधारण एक 99 वर्षाकरता माइन लीजेस देण्यात आले होते आणि किती आपल्याकडे खालती खनिज आहे याला एक आयुष्य असतं. You cannot keep on excavating, it has some time limit. म्हणजे 40 वर्ष आपल्याला हे मिळू शकेल, माइन किंवा ओर मिळू शकेल, असं काहीतरी त्याची गणितं असतात. मी काही शास्त्रज्ञ नाही आहे, पण मला एक ओव्हरऑल माहिती. आता हे मायनिंग ओपन कास्ट आणि डीप मायनिंग हे साधारण माझ्या अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपण विहीर खणताना जशी मोठी विहीर खणू शकतो तेव्हा खालची सगळी माती आपण बाहेर काढतो, किंवा बोरवेल खणताना आपल्याला माती बाहेर येत नाही, असा साधारण साध्या ह्यांना समजायकरता हा मी सांगितलेला, पकडू नका मला शब्दात की असं म्हणाला होता तो. तर हे असा प्रकार आहे. तर जेव्हा मायनिंग सुरू करतात तेव्हा मायनिंग सुरू करणारे हे लोक जे असतात हे मोठे मोठे उद्योजक असतात. कारण का त्याचा जर एका हे बघितला की आढावा जर आपण बघितला तर खूप मोठा असतो आणि त्याला खूप पैशाचं बळ लागतं. आणि पैशाचं बळ म्हणजे श्रीमंत लोक हे सगळं करणारे आले, गरीब लोक काही त्यात करू शकत, म्हणजे मायनिंग सुरू करू शकत नाही. You need a lot of money, finance, wealth, political strings तुम्हाला ते सगळं द्यायला. कारण का मायनिंग सुरू करताना आपल्याला खूप एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट स्टडीज आधी कराव्या लागतात, एन्व्हायरमेंटल क्लिअरन्सेस लागतात, बफर झोन ठेवावा लागतो. हा सगळं डावलवण्याची क्षमता आणि मायनिंग सुरू करण्याची क्षमता अशाच लोकांच्याकडे असते ज्यांच्याकडे पॉलिटिकल बळ असतं किंवा पॉलिटिकल पाठिंबा असतो साध्या माणसाची. आणि हे आपण म्हणतो आता मायनिंग नको का, आपल्याला स्टील तर लागतं, त्याच्यामुळे मायनिंग तर करायलाच पाहिजे, म्हणजे अगदीच नको म्हणून चालणार नाही. आपल्याला जर पूल बांधायचे असेल तर स्टील पाहिजे, त्याच्यामुळे हे सगळं लागतं. पण जेव्हा एखादी माइन सुरू करते तर त्याचा एक प्लॅन असतो, म्हणजे anything has to reach its logical conclusion. म्हणजे जसं तुम्ही बिगिन कराल तिथंच येऊन तुम्हाला परत वर्तुळाकाराने तिथं येऊन थांबावं लागतं. तर पहिला इम्पॅक्ट जो असतो तो आपण तिकडे वस्ती आहे का, तिकडे पाणी आहे का, पाण्याची खोलाई तिकडे किती आहे, ह्याची सगळी आधी मोजमापं घ्यावी लागतात. आणि ते जैसे थे म्हणजे जसं आधी होतं त्या परिस्थितीत परत आणणं ही उद्योजकाची जबाबदारी असते. आणि याच्याकरता नियम आहेत, पण ते नियम कोणीच पाळत नाहीत आणि म्हणून रास होते. म्हणून मी म्हटलं की चांगलं करायचं असेल तर चांगलं करता पण येतं आणि it has to be sustainable. Sustainability म्हणजे काय, जसं तुम्ही पूर्वी होतं तसं करून द्या ना, कोण तुम्हाला हे करतोय, तर तसं होत नाही. तर काय होतं, हे सगळ्या मायनिंगमुळे टोपोग्राफी सगळी बिघडते. जी गोव्यात होत झालंय त्याच्या उदाहरणावरनं मी सांगते. रॅम्पंट मायनिंग झालं आणि त्या काळात असं होतं की चीन आपल्याकडनं खूप ओर मँगनीज घेत होतं, त्याच्यामुळे पैसाच पैसा होता. Everybody went into mining.
आणि त्याच्यामुळे काय झालं, गोव्यात शेती बंद झाली. म्हणजे मायनिंग लीज त्यांनी दिले, सरकारने दिले, पोर्चुगीजनी दिले, ते काही काळात संपत आले होते, ते रिन्यू झाले, गोवा गव्हर्मेंटनी केले. आणि लीज देताना युजली काय होतं की जेवढी मायनिंग एरिया आपल्याला लागते तेवढी घेतली जाते. आजूबाजूची एरिया ही हळूहळू, जसे आपल्याकडे बिल्डिंग बांधताना लोक वसतात बिल्डिंग बांधायला, नंतर ते तिथले सेटलर्स होतात अनेकदा आणि धारावीसारख्या वस्त्या निर्माण होतात. मायनिंगच्या बाबतीतही असंच होतं की हे लोक आजूबाजूला राहायला लागतात. आजूबाजूला ऑलरेडी तिथं शेतजमीन असते. मग मायनिंग आपण सुरू केलं की ती सगळा डंप तयार होतात. एका बाजूला आपण खोल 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 जातो आणि दुसऱ्या बाजूला डोंगर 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 तयार करत राहतो. आणि मग पावसाने ती डोंगराची माती सगळी लो लेवलला येऊन सेटल होते. लो लेवल म्हणजे कुठे शेतं आपली, त्याच्यामुळे शेतीची नासाडी होते. आणि मग माईन ओनर्स तुम्हाला त्याच्यावर लालूच दाखवतात, कारण का शेतकऱ्यांना जर शेतीच करायची असती तर त्यांनी तेव्हाच सांगितलं असतं की आमच्या शेतात माती येते, तुम्ही हे थांबवा. पण इतक्यात मायनिंग ओनर जागे होतात आणि ते म्हणतात आता मायनिंग ही टाकायची कुठे, कारण का अगदी ट्रक भरून टाकायची झाली तरी you need some land, okay, you need a land which is far away from living localities. असं नाही, नाहीतर ती येणारच ना, कुठे घरात जाणार. तर त्याच्यामुळे मग ते लोक म्हणतात की ओके, आणि हे गोव्यात झालेलं आहे, we will compensate for not doing agriculture. ते म्हणतात तुम्ही आराम बसा, तुम्हाला काय पाहिजे, आम्ही तुम्हाला पैसे देतो फॉर not farming. आणि मग काय मजाच आहे ना. मग ह्यांनी झालं काय, तर एक तरुण पिढी ही बर्बाद झाली, कारण का आयते पैसे मिळायला लागले. मुलांनी जे शेतकरी होते ते कसेबसे त्यांची मुलं थोडीशी शाळेत जायला लागली, अमाप पैसा आला. आणि हे सगळीकडे होतं बरं, गोव्यातच नाही, हिंजवडी, वाकड या एरियात आम्ही एकेकाळी फिरलेलो आहोत आणि सगळ्यांच्याकडे शेतकऱ्यांच्याकडे मोठ्या मोठ्या गाड्या आहेत, पण पेट्रोलला पैसे नाहीत. पेट्रोल कोण देणार आहे तुम्हाला नंतर शेतजमीन विकल्यानंतर? तर गोव्यात झालं की ते सगळं सिल्ट होऊन राहिलं आणि लोकांनी हळूहळू शेती बंद केली आणि हे एक नुकसान झालं. There was depletion of water, म्हणजे जसं तुम्ही खाली खणाल तितक्या सगळ्या विहिरी तुमच्या आटत जातात, कारण का जिथं खोल भाग जाईल तिथं natural flow of water will go there. आणि विहिरी काही आपण त्या मायनिंगच्या लेवलला नाही खणू शकत, आपली ती कपॅसिटी नाही आहे. त्याच्यामुळे पाणी कमी होतं, शेती सगळी बंद होते.
बायकांचा उद्योगधंदा हा एकदम कमी होऊन जातो, कारण का भारतात शेतीचं काम हे बायका करतात जास्ती. Only 30% of the work of farming is done by men. त्याच्यामुळे त्यांच्या पोटावरती येतं. आणि पूर्वी कसं शेतीत बायका करायच्या, एखाद्या आईची मुलगी आली तर तिला तो हक्क असायचा की तिला she had the money, she was empowered आणि तिला ते पैसे असायचे, मुलीला देऊ शकत असे किंवा तिच्याकरता काही घेऊ शकत असे. आता ते तिचं स्तोत्र बंद झालं, कारण का there is no farming. आणि दुसरं किंवा धान्य देऊ शकेल की बाबा घे एवढे तांदूळ घेऊन जा तू, तेही बंद झालं. आणि तिला कोणाकडे पैसे मागावे लागतात आता? तर तिच्या नवऱ्याकडे, who is compensated by the mine owners, who has spent all his money in vices. आणि असा एक पिढीच्या पिढी हळूहळू रसातळाला जाऊ लागते. म्हणजे सगळ्याच दृष्टीने, म्हणजे आपले विचार करायची पद्धतसुद्धा खालावली जाते ह्या सगळ्यामुळे, चोऱ्या माऱ्या होतात आणि it's again question of survival. आणि त्याच्यामुळे अशी सगळी नासाडी मी गोव्यात झालेली बघितली आणि आज थोडंसं वाईट वाटलं की गोव्यासारखंच गडचिरोलीला आता ऑफकोर्स गडचिरोलीची टोपोग्राफी काय आहे ती मला माहिती नाही, बफर झोनला तिकडे जागा आहे की नाही हे मला माहिती नाही आहे. गोव्याचे अनुभव मी फक्त सांगितले.